Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? मग कसं चाललंय सगळं? सणासुदीचे दिवस आहेत, सगळ्याचे दिवस बिझी आहेत, सगळे कामामध्ये आहेत. मग घट घटस्थापना कशी चालली आहे काय नाही, सगळे साड्या घालून परेशान आहेत. <laughs> साड्या घालून वेळभर काम करायचं म्हणल्यावर मोठा टास्क असतो आपल्यासाठी. बघा, मी चालली आहे डीमार्टला दिवाळीची तयारीसाठी. मग दिवाळीला जे आपण मोठं मोठं आणतो सामान, जास्त लागणारं क्वांटिटी, ते आज मी भरणार आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. माझी यूट्यूब फॅमिली मला खूप सारा सपोर्ट करत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K blogs. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी आज पूर्ण राशन भरणार आहे डीमार्टचं, दिवाळीबद्दल लागणारं. दिवाळी म्हणा नका ना, घरचं पण थोडंफार लागणारच आहे. दिवाळीचं काय आतापासूनच छोटी मोठी तयारी करू तर आपण. दिवाळी राहिलेली आहे पंधरा दिवस, पंधरा ते वीस दिवस राहिलेली आहे, त्यासाठी आधीच तयारी. नंतर कसं आहे, आणखीन कपडा लत्ता हे ह्याच्यामध्ये आपले दिवस जाते. त्यासाठी म्हणलं की चला आधीच आणून ठेवावं. माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले होते, त्याच्यात आम्ही ते पूर्ण राशनच भरून टाकलं. बघा, पोलीस गाडी चालली आहे. मला वाटलं <laughs> मोबाईलमध्ये व्हिडिओ करताना बघतात काय की पोलीस गेले गपचूप. <laughs> बघा, ही किती छान रो हाऊस झालेली आहे तिकडं. काहीच नव्हतं, काही काळी काहीच नव्हतं इकडं, सगळं सुनसान होतं, नुसतं शेत होतं, नुसतं शेत होतं. आता इकडं गेल्यावर काय वाटणार झालं. आम्ही संध्याकाळी यात्रेला येत होतो इकडून, असलं भयानक वाटत होतं ना, लय भयानक वाटत होतं. आता एकदम मस्त बिल्डिंग आणि एकदम मस्त भारी झाले गार्डन, बिल्डिंगा, मंगल कार्यालय. हो, जसं डिमांड झाले ना तसं इकडली पूर्वी प्रगती झाली बरं. मोठ्या मोठ्या पण पाच पाच दहा दहा मजली बिल्डिंगा झाल्या. अरे बापरे. बघा, आलो आता आम्ही डीमार्टला. आता डीमार्टचं पण काम चालू होतं, तिथं पण दिवाळीचं लय भारी सजावट राहते. तरी टाकले लाईटिंग वगैरे टाकले, संध्याकाळी व्ह्यू लय भारी दिसतं इथलं. बघा, कोण कोण इथं डीमार्टला आले लातूरमध्ये सांगा बरं मला कमेंट करून. बघा, हे दहा मजली बिल्डिंग लागली आहे इथं, हो का चालू आहे बांधकाम. हे नाही, ह्याच अशाच कामावर राहतात, मटेरियलचं काम करतात ह्यानी. बघा, हे हे मोठं इथलं आपलं काय म्हणतात ते जेवणाचं मोठं हॉटेलचं नाव काय मला माहीत नाही आहे. आपली इंडियन टिपिकल गर्ल तिनं बनवलं बघा तिथला व्हिडिओ. धाबा होते कोणता तर धाबा, मेघा पवारनं बनवलं आहे तिथला व्हिडिओ. बघायचं असेल तर बघा, लय भारी आहे. मी बघा म्हणजे व्हिडिओ बघितले होते तिथल्या धाब्याचा. बघा, आम्ही आलो आहोत आता डिमांडमध्ये. होय मेघाताई, व्हिडिओ माझा बघितला तर तुम्ही म्हणसाल माझं नाव घेतली बाबा ज्योतीने म्हणसाल. बघा कसा वाटला व्हिडिओ माझा कमेंट करून जरूर सांगा. कोण कोण मेघाताईला बघते सांगा बरं कमेंट करून. बघा किती वा गाड्या आहेत. आणि नंतर आता तुम्ही ह्या चार दिवसाच्या नंतर जर इथं आलो रे बापरे, अक्षरशः गाडी लावायला देखील जागा नसते, एवढी पॅक राहते. पूर्ण लाईटिंग टाकले, लाईटिंग काय दिसणार झाल्या डीमार्टची. बघा पूर्ण लाईटिंग होती.
ए सी बघा हे. आणि ही एकमेव असं ठिकाण आहे की सगळं ऑलमध्ये भेटू लागले बरं इथं. पहिलं आमच्या इकडं नव्हतं, पहिलं फक्त गंजगोलाई होती. जगातलं सगळ्यात पहिलं शॉपिंग मॉल म्हणलं तर गंजगोलाई जगातलं बरं, जगातलं नाही बा, सॉरी, बहुतेक जगातलं बी असेल, भारतामधलं तर पहिलं आहे एवढं माहिती आहे मला. गंजगोलाई. हे बघा भरलं आहे राशन. आलोत आम्ही घरी. जाताना कसा व्हिडिओ केला का नाही, आणि मध्ये एंट्री नव्हती, ट्रॉल्या वगैरे बाहेरूनच दाखवलं डायरेक्ट मग घरचंच. काका नंतर राशन जास्त होतं त्याच्यामुळं व्हिडिओ करता आलं नाही, डायरेक्ट मग घरी आल्यावरच दाखवले. बघा एक पोतं, ही एक पिशवी, लाल पिशवीमध्ये कॅन्ड आहे तेलाचा. पुन्हा नंतर अजून काय फुल राशन आणलं बरं. काय आता राहिलं जे आपलं आता छोटं मोठं राहिलं ते काय इथून घेता येतं. इथं आमच्या समोर बी म्हणजे जवळपास पण आहे असंच आहे मॉल छोटासा, तिथून पण घेता येते. लेकराच्या बॉटल ते आण म्हणजे फुटली होती, मग बॅगचं ती बॉटल ठेवायचा कप्पा आहे बारका, त्यासाठी मला मम्मी एकदम छोटी बॉटल आण म्हणला होता, बसावं जेणेकरून त्या बॅगमध्ये, त्यासाठी हे आणले. बघा आम्ही आणलं होतं राशन सगळं भरलं. बघा हे भांड्याचं, भांड्याचं मला कंप्लीट तीन महिने जाते. मग आता सणासुदीचे दिवस असल्यामुळे भांडे पण जास्त असणार. मोती साबण बघा सगळ्यात कोणाकोणाचं फेवरेट आहे मोती साबण, लेकराला लय आवडते आमच्या मोती साबण. काय काय जण तर वर्ष वर्ष हेच वापरतात माहिती आहे का, भेटत नाही तर एकदाच आणून ठेवतात दिवाळीत. तांदूळ, मैदा, मैदा मग आणले मी दोन अडीच किलो मैदा आणले. जास्त तर खातात म्हणतात करंजा आणि शंकरपाळीच आमच्यात जास्त आवडतात, बाकी काही दुसरं कोण खात नाही. चकल्या, शंकरपाळी, करंजा एवढ्या तीन गोष्टी खूप आवडतात लेकराला बी आणि यांना पण. तांदूळ, पोहे, निरवापुडा, जाम, हे फ्रूट जाम खूप आवडते बारक्या मुलाला डबा द्यावा लागतो यासाठी. बघा ह्याने बोलत होते. हाय बाय गेले, hi and bye hello YouTube family एवढं म्हणले आणि गेले लगेच. बघा त्यांचा आवाज आला का नाही की काय मला माहीत नाही. आता मी एडिटिंग करताना थोडा घेतलेत, म्हणजे जे आवाज होता तेच होता त्यांचा. बघा हे इनो, इनो आता इथून आपण रेसिपी बनवतो ती. आता हे गुलाबजामुनचं पॅकेट मी पहिली वेळेस आणले नाही तर मी घरीच बनवते खव्याचे. ह्यांनी म्हणले ह्यावेळेस बघत करून हे लागतात ना आपल्याला आता फ्रूट्स पण, सॉरी सॉरी ड्रायफ्रूट्स करंजामध्ये जास्त आवडतात. खोबऱ्याच्या करंजा बनवते मी. बघा गऱ्याच्या केल्यावर खात नाहीत लेकरं, त्यासाठी खोबऱ्याच्या बनवते. हे बिस्किट पुडे, हे क्लिनिंग, आता आपलं क्लिनिंग पण थोडंफार झालेलं आहे तरी लागतेच की टी व्हीसाठी, फ्रीजसाठी, फर्निचरसाठी. ते बिस्किट पुडे हे लेकराला हेच आवडतात. ट्वेंटी ट्वेंटी दोन आणलेले आहेत मी. एका पॅकेटमध्ये चाळीस होतात म्हणे, चाळीस चाळीस ऐंशी होऊन जातात. हे कम्फर्ट हे ड्रेनिक्स हेच लई जरूरत आहे रे बाबा. पाईप इतका जाम होऊन जाते ना कधी कधी बेसिंगचा, बाबा नुसतं पाणी वापस येते, ते लई टेन्शन वाटते. जाते ती सोडा. हे बघा, माचीस बॉक्स, डाळ, शेंगदाणे, गूळ काय लागते ते सगळं आणलेलं आहे. आणि हे माझ्याकडं चार्जिंगचा बल्ब नव्हता, चार्जिंगचा बल्ब आणला पाचशे नव्याण्णव. तिथं डिस्काउंटमध्ये पडला. कितीला पडला काय मी बघितले नाही आता, म्हणजे लिस्ट यांच्यापाशी आहे. बरं, चांगलं आहे. आता इथून सांगेन तुम्हाला कसं यायचं, म्हणजे काही प्राईस वगैरे सगळं यांच्या म्हणजे बघून सांगेन नंतर, एक दोन महिना वापरल्याच्या नंतर ह्याचा यूज कसा आहे. आ तिथं तर बोलले की चार घंटे जरी लाईट नाही आली, लाईट गेल्याच्यानंतर तर चालतंय म्हणले. तर बघू आता वापरल्यावर समजेल काय ह्या बल्बचं पण आहे. नव्हतं माझ्याकडं, हे आणला. हे बिस्किट पुढे लेकरासाठी कधी मध्ये लागते. बघा, हे आत्ता आला शाळेतून, सहा वाजले होते. आम्ही तीनला गेलतो, सहाला आलो वापस डिमांडवरून. खूप आता इथून हायच आणखीन रेट वाढणार आहेत असं म्हणलं बरं. तेलाचे म्हणा ना हे सगळं सामान वाढतेच. मला ह्याची गॅरंटी आहे की वाढणारच, सणासुदीचे वाढणारच. ब्रशचं हे ब्रशचं आम्ही हे वापरतात, चार ब्रश आहेत. पेस्ट पण आली यासोबत बघा. बॉटल्स. अंश आला होता शाळेतून. आता चला नाश्त्याची तयारी करायची, संध्याकाळच्या जेवणाची वेळ झाला होता. माझे जर डेली ब्लॉग बघायला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट जरूर करत जावा. आणखीन तुम्हाला कसे वाटले माझे ब्लॉग कमेंट करून जरूर जरूर सांगा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. काळजी घ्या, बाय.